मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. अपडेट आहे Mahavitaran संदर्भात Gadchiroli अंतर्गत जे आहे अप्रेंटिसची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये Gadchiroli अंतर्गत ब्रह्मपुरी, आलापल्ली या विभागांतर्गत जे आहे त्यांना आस्थापनेसाठी एका वर्षाच्या कालावधीसाठी अप्रेंटिसची भरती करायची आहे. यामध्ये जे आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विभाग दिलेले आहे, तुम्ही कोणत्याही एका विभागासाठी अर्ज करू शकता. तर आता Gadchiroli विभागांतर्गत जर बघितलं तर इलेक्ट्रिशियनच्या एकवीस जागा आहे, वायरमनच्या सोळा आणि कोपाच्या सात जागा आहे. ब्रह्मपुरी विभागांतर्गत इलेक्ट्रिशियनच्या अठरा, वायरमनच्या तेरा आणि कोपाच्या चार जागा आहे. आलापल्ली विभागांतर्गत जर बघितलं तर इलेक्ट्रिशियनच्या पंधरा, वायरमनच्या अकरा आणि कोपाच्या दोन जागा आहे. अशा प्रकारे जे आहे एकशे सात रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये प्रत्येक विभागनिहाय इस्टॅब्लिशमेंट I D वेगवेगळा आहे. Gadchiroli विभागाचा इस्टॅब्लिशमेंट I D आहे E zero four one seven two seven double zero three three five. त्यानंतर ब्रह्मपुरी विभागाचा इस्टॅब्लिशमेंट I D आहे E zero five two zero two seven zero two two three nine. यानंतर आलापल्ली विभागाचा इस्टॅब्लिशमेंट I D आहे E zero four one seven two seven triple zero five six. तर यापैकी कोणत्याही एका विभागाच्या इस्टॅब्लिशमेंटवरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही ज्या तालुक्यातील रहिवासी असाल तर तेथील विभागानिहाय तुम्ही अप्लाय करायचं असं त्यांनी इथे दिलं आहे. या संदर्भात एक नोट दिलेली आहे, ती तुम्हाला सांगतो. सदर भरतीमध्ये Gadchiroli जिल्ह्यासह Gadchiroli मंडळाच्या कार्यक्षेत्रातील ब्रह्मपुरी, नागभीड आणि सिंदेवाही या तालुक्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. त्यानुसार जे काही तुमचा विभाग पडतो त्या विभागाने तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. आता शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता दहावी पास आणि एन सी व्ही टी मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचं जे वय आहे हे कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल केलेली आहे, परंतु कमाल वयोमर्यादा जाहिरातीमध्ये नमूद केलेली नाही. जनरली जे आहे अशा प्रकारच्या जाहिरातीमध्ये एज लिमिट ही अठरा ते तीस वर्षापर्यंत दिलेली राहते, ती तुम्ही कन्सिडर करू शकता. यानंतर जे आहे उमेदवाराची जी काही माहिती आहे ही दहावी आणि I T आयच्या गुणांच्या आधारे तपासली जाईल. आणि यामध्ये जे आहे येथे त्यांनी सांगितलं आहे की फक्त आणि फक्त उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, इतर माध्यमातून आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. आणि जे काही प्रोफाईल आहे त्यांचं ते शंभर टक्के पूर्ण असलं पाहिजे. उमेदवाराची जी काही निवड आहे ही I T आयच्या प्राप्त गुणांच्या आधारे करण्यात येईल आणि त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल. आता उमेदवारांनी जे आहे कोणत्याही एकाच विभागासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे असं त्यांनी स्पष्ट मुद्दा क्रमांक तेरामध्ये उल्लेख केलेला आहे. एकापेक्षा जास्त विभागामध्ये जर तुम्ही अर्ज केला तर तुमचा अर्ज रद्द केला जाईल आणि याबाबत तुम्हाला कुठल्याही प्रकारे कळवलंसुद्धा जाणार नाही. त्यामुळे जे आहे ठरवून तुम्ही कोणत्याही एका विभागात अर्ज करायचा. आणि ते सांगितलं आहे की उमेदवारांनी सादर केलेल्या ऑनलाईन अर्जानुसार उमेदवाराची जी काही निवड यादी आहे ही संबंधित कार्यालयाच्या सूचना फलकावरती ऑफलाईन पद्धतीने लावली जाईल. त्यामुळे जे काही पुढची प्रक्रिया आहे ती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने संबंधित कार्यालयातून माहिती मिळवून घ्यावी लागेल. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे Gadchiroli जिल्ह्याअंतर्गत, परंतु यासाठी अप्लाय लिंक जी आहे ही एक सप्टेंबरपासून ॲक्टिव्ह केली जाईल. त्यामुळे सध्या याच्या लिंक अवेलेबल नाही आहे. एक सप्टेंबरला हा व्हिडिओ जे आहे तुम्ही पुन्हा पाहू शकता आणि एक सप्टेंबरपासून त्याच्या अप्लाय लिंक ॲक्टिव्ह हो होतील आणि तेव्हा जे आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला मी त्या लिंक प्रोव्हाइड करून देईल, त्यानुसार तुम्ही तेथे अप्लायसुद्धा करू शकाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि लिंक ॲक्टिव्ह करायला नक्की सांगा एक सप्टेंबरपासून, कारण बऱ्याच ठिकाणी जे आहे जाहिराती काढल्या जातात आणि अप्लाय लिंक जे आहे जनरेटच केल्या जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागतो. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, Mahavitaran Gadchiroli अंतर्गत आहे. तर जर तुम्ही इच्छुक असाल आणि एलिजिबल असाल तर नक्कीच अप्लाय कराल. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.